आई वडिलांच्या संदर्भातलं एक व्याख्यान या ठिकाणी सारे सरांनी दिलं. आता तितका मोठा मी नाही तेवढं व्याख्यान देणार इतका. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्या घरातली मुलं शिकली पाहिजेत, इंजिनियर झाली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजेत, यशाच्या उच्च शिखरावर गेली पाहिजेत. हे मान्य आहे, मला पण वाटतं माझ्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं. पण मला तुम्हाला हेही वाटलं पाहिजे की माझा मुलगा शिक्षण घेत असताना त्याला माझे संस्कार सुद्धा आले पाहिजेत, त्याला माझ्या या संस्कृतीबद्दलचं ज्ञान सुद्धा आलं पाहिजे, माझ्या परंपरा त्याला कळाल्या पाहिजेत. हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. विकास भाऊ वर या. आपल्याला नेहमी आपल्याला सगळ्यांनाच प्रत्येकाला वेगवेगळे परिवारातले वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळ्या संघर्षाला सामोरं जायचंय. पण हे सगळं करत असताना आपलं कुटुंब यशस्वी होत असताना त्याला चांगले संस्कार मिळाले पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आम्ही राजकारणात काम करत असताना आता महाराजांनी सांगितलं आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातो. मग सांगलीसारखी जी घटना आपल्या समोर आली, ज्याच्यामध्ये ती जी माझी भगिनी होती, ती जी माझी कन्या होती, जी माझी लेक होती, सात महिने सात महिने प्रेग्नेंट असलेली ती माझी भगिनी, तिने आत्महत्या केली. आपल्याला वाटत नाही का का आपण ती घटना बघून सगळेजण गप्प बसणार आहोत? माझ्या घरात झाली नाही, माझ्या कुटुंबातल्या मुलीबरोबर झाली नाही, हा विचार करण्यापुरतंच आपण मर्यादित राहणार आहोत का? आपल्याला वाटणार नाही का कधी या मनात की ती जी घटना घडली सांगलीला ती कधी माझ्या कुटुंबात सुद्धा होईल, आणि त्याच्याकरता माझ्या परिवारातल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला शिक्षणाबरोबर संस्काराची सुद्धा गरज आहे, हे असं वाटणार नाही आपल्याला? वाटणार नाही का आपल्याला? माझ्या कुटुंबातल्या मुलीला मुलीला चांगले संस्कार झाल्यानं तिचं आयुष्य चांगलं घडणार आहे हे तिला आपल्याला वाटणार नाही का? आणि ते वाटावं म्हणून बापू सगळीकडे फिरतायत, सगळीकडे फिरतायत. गोपीचंद पडळकर फिरतायत, नितेश राणे फिरतायत, संग्राम जगताप फिरतायत, अनेक जी लोक आहेत. मध्यंतरी एक महाराज आपणच बोलला होता, माणसानं नुसतं हिंदू म्हणून जन्माला नाही पाहिजे तर हिंदुत्ववादी म्हणून राहिलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्याच्या मागची भूमिका आमची ही आहे. मी सभागृहामध्ये मांडलं, सोनईची घटना होती दादा, सोनईची घटना होती. माझ्या माता भगिनींनो ऐका, दहा वर्षाच्या दोन मुली होत्या. किती? काय कळतं दहा वर्षाच्या मुलीला सांगा?
आणि त्या दहा वर्षाच्या मुलीवर अन्याय झाला म्हणून आम्ही तिथं गेलो आणि म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध बोललो, म्हणून आम्ही वाईट झालो का? मी असं म्हटलं असतं, मला नको बाबा निवडणूक लढायची, मला त्यांच्या मतदानाची गरज आहे. मी असं म्हटलं असतं, नको बाबा माझ्या इथं लय मोठी संख्या आहे आणि मला जर ते मतदान नाही मिळालं तर मी निवडणूक हारेल. हा माझा स्वार्थ झाला असता. पण या स्वार्थापोटी मी जो विचार घेऊन लोकांमध्ये जातोय, या स्वार्थापोटी जो लोकांना मी उपदेश करतो, लोकांना सांगतोय, ही घटना उद्या तिथं घडली ती उद्या इथं तुमच्या घरात सुद्धा घडू शकते. जर मी हा विचार केला नाही, ही जी उद्या घटना घडली दहा वर्षाच्या मुलीची, ती उद्या माझ्या कुटुंबात घडली तर मी हाच विचार करायचा का? मी हाच विचार करायचा का? मी आज त्या कुटुंबात घडलेली घटना सभागृहात मांडली. त्याच्या मागं माझा उद्देश एवढाच होता. आम्ही जे बोलतो, आम्ही जे करतोय, आम्ही जे वाग लोकांकडे जाऊन बापूंसारखी लोक प्रबोधन करतायत, पडळकर सारखी लोक जाऊन तिथं गोपीचंद पडळकर सारखी लोक जाऊन त्या ठिकाणी सांगतायत, त्याच्या मागं उद्देश काय आहे? अहो, राजकारणामध्ये निवडून आल्यानंतर इथं दोन महापौर बसलेत, नगरसेवक बसलेत, सगळीच लोक बसलेत, लाईट, पाटली, गटर, तुमच्या सगळ्या समस्या तर सोडवण्यासाठी आम्ही ते कट म्हणजे आम्ही कटिबद्धच आहोत. पण हा आमचा धर्म नाही का? चांगली संस्कार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, चांगली पिढी घडली पाहिजे, चांगल्या कुटुंबामध्ये. काल जर ते व्याख्यान जे झालं ते व्याख्यान फक्त काम ऐकण्यापुरतं मर्यादित नाही राहिलं पाहिजे. माझ्या माता भगिनींनो, आपण आज भजनाच्या स्पर्धा इथे घेतल्या. चांगले म्हणजे मला वाटतं गुरुजी इथं होते, खाली बसले देवले महाराज, त्यांनी आपल्या याचे निरीक्षक म्हणून काम केलं. आज त्यांचं योगदान किती आहे संप्रदायामध्ये. भजन ही फक्त स्पर्धा व्हावी म्हणून भजन नाही आहे तो. जर भजन म्हणून स्पर्धाच घ्यायची असती तर ही लोकांनी अनादिकालापासून जे आजपर्यंत परंपरा चालवली त्याच्यात कधी स्पर्धा नव्हती. या भजनाच्या माध्यमातून आपल्या परंपरा, आपला इतिहास, आपली संस्कृती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून ही भजन आहे. आज निखिल सारखा माझा सहकारी निखिल महाराज तुम्हाला सांगतो, नितीन अप्पा काळजे, निखिल बोराडे, निलेश नेवाळे, नितीन बोराटे, नितीन बोराडे, या सगळ्यांना आहे ना माझे काय कुंडलीत यांचा योग आहे मला काय कळत नाही. ही सगळी लोक एन नावाची जी आहेत ती माझ्या कुंडलीत जास्त आहेत. नितीन गोडसे माझा मेवणा आहे, तिला माहिती काल.
मेवना म्हणून काय नाही, पण एन नावाचा थोडासा माझं जास्त जमतं. आणि निखिल लक्षात ठेव, परंपरा आहे तुला शरद भाऊची, जसं त्यांनी सांगितलं बोऱ्हाडे परिवाराची परंपरा आहे, नागेश्वर महाराजांचा आशीर्वाद आहे, नागेश्वर महाराजांचा उत्सव हा संपूर्ण भारतात असा उत्सव महाराज कुठंच होत नाही, प्रसाद साहेब कुठंच होत नाही. आणि या उत्सवामध्ये सगळं गाव एक होऊन त्या ठिकाणी भाविकांची सेवा करतं, अन्नदान करतं, फार मोठा उत्सव असतो. आणि एक परंपरा असलेला आमुशी ग्रामस्थांचा एक एक फार मोठी परंपरा असलेला उत्सव आहे. आणि त्या परंपरेला परंपरेला जोडून काम करणारा निखिल आणि त्याचा परिवार आहे. त्यामुळे निखिलवर म्हणजे मुळातच ते जे असं आपण म्हणतो ना, राजकारणापेक्षा समाजकारणाचे आणि आपल्या जो विचार आहे तो विचाराच्या संदर्भामध्ये बांधील असलेला हा परिवार आहे. त्यामुळं निखिलचा स्वभाव आणि निखिल आणि स्वप्नील, स्वप्नील एक आहे त्यांच्या मागं सांभाळणारा, आणि एक वैभव कुठे गेला, हा ही जी आहेत ना म्हणजे त्यांच्या बरोबरची टीम, या लोकांना राजकारणामध्ये यायचंय काही कमवायसाठी नाही यायचं, तर जी आपल्या परिवाराची जी काही जी परंपरा आहे ती समाजकारणाची ती पुढे न्यायची आहे. त्यामुळे हे लोक इथं काम करतायत. बरंचसं काय बोलता येईल, बऱ्याचशा ठिकाणी मी जाऊन बोलतो, पण माझंही आपल्याला विनंती आहे, सगळ्यांना नम्र विनंती आहे, हे बा आम्ही कुठल्याही व्यासपीठावर आम्ही बसलेलो, दोन्ही महापौर असतील, नगरसेवक असतील किंवा आम्ही सगळे असू, कुठल्या व्यासपीठावर असलो तरी आम्ही प्रामाणिकपणे नेहमी खरं लोकांपुढे मांडतो. खरं मांडल्यानंतर संघर्ष करावाच लागतो निखिल भाऊ, खरं मांडल्यानंतर संघर्ष करावाच लागतो. खोटं लगेच फसतंय, खोटं लगेच फसतंय. ते एक महाराजांचं, प्रमोद महाराजांचं एक दृष्टांत आहे, चांगला तो मला लय आवडतो. आता त्याच्यात काही प्रमाणात आम्ही पण येतो. त्यांनी चांगलं आणि वाईट खपतं कसं हे त्यांनी सांगितलं. तर ते हेमंत काका आले तिथं, आमचे मार्गदर्शक हेमंतराव हरारे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मनपूर्वक सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना योग्य दिशा देण्याचं काम हेमंतरावांनी केलेलं आहे. हा, मी एक ते काय सांगत होतो, चांगलं आणि वाईट, तर ऐका, प्रमोद महाराज हरिभक्तपरायण प्रमोद महाराज जगतापांनी दिलेलं एक दृष्टांत, आम्ही चांगलं उदाहरण दिलं तर त्यांनी ते उदाहरण काय होतं सांगतो. एक गावचा उरूस असतो, एक गावचा उरूस असतो आणि त्या उरुसामध्ये आपण पाहतो वेगवेगळी व्यापारी त्या ठिकाणी कोण कोण काय काय विकत असतं, कोण कोण काय विकत असतं, काय काय वस्तू असतात, त्या सगळ्या माहिती आहेत. पण एक त्यांनी उदाहरण देताना सांगितलं, एका गावच्या उरुसामध्ये एक व्यक्ती कोंबड्या विकत असतो एक व्यक्ती कोंबड्या विकत असतो आणि त्याच्या बाजूला एक व्यक्ती बसलेला असतो संप्रदायातला, तो गंधगुळी, आष्टीगंध आणि बुक्का विकाय बसलेला असतो. दिवसभरात त्याची एक बाई गंधगुळी विकली जात नाही, पण त्या कोंबड्यावाल्याच्या सगळ्या कोंबड्या विकल्या जातात. म्हणजे चांगलं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी फार त्रास होतो. एक गंधगुळी एका घरात गेली असती तर त्याच्या घरामध्ये कमीत कमी कपाळाला टिळा आला असता गंधगुळी, पण ते खाणार म्हणजे मगाशी मी बोललो, माझा दुसरी दोन्हीकडं हे होतो माझा तसं. त्यामुळं चांगल्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत, चांगल्या गोष्टी आपल्या बरोबर नेल्या पाहिजेत, चांगलं काय आहे ते आपल्या परम पुढच्या पिढीला दिलं पाहिजे. म्हणून आम्ही आता एक नवीन उपक्रम, जसं आता हेम हेमंतराव आलेत, आमचे विलास भाऊ आलेत, सगळ्यां सगळ्यांच्या समोरच सांगतो, एक कुटुंबाचं नियोजन कसं असावं, एकत्र कुटुंब पद्धती कशी असावी, कटु कुटुंबामध्ये आपण कशा पद्धतीने वेळ दिला पाहिजे, या संदर्भातला एक उपक्रम आम्ही चालू करणार आहेत काही दिवसामध्ये. त्याच्यामध्ये विशेषतः सगळ्या महिला भगिनींनी सम सहभाग घ्या अशी विनंती करतो. निखिलला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आता काय शुभेच्छा देऊ, जे त्याच्या मनात आहे ते माझ्याच मनात आहे, त्यामुळं त्यांनी त्याची काळजी करू नये. जे त्याच्या मनात आहे ते माझ्या मनात सुद्धा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात आलं, म्हणजे त्यांनी काळजी करायची नाही, ती माझी जबाबदारी आहे महाराज. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेस, आणि हे पहा, निवडणूक जर जशी पुढे जाती तर तसा संघर्ष वाढतोय. माझ्याबरोबर आल्यावर सहज काही नसतंय, हे लक्षात घ्या. माझ्याबरोबर आल्या तर काही सहज काही नसतंय, संघर्ष करावाच लागतो. आणि त्या संघर्षामधनं ज्या वेळेस यश मिळतं ना, त्या यशाचं मोल शब्दात करता येत नाही आणि पैशात पण करता येत नाही. त्यामुळं निखिल, काम करत राहा. तुझा स्वभाव, तुझं जे पण काय काय काम आहे, तुझं पण जे पण काही लोकसंपर्क आहे ते सगळं योग्य आहे, योग्य दिशेने तुझी वाटचाल आहे. तुझ्या या वाटचालीमध्ये आम्ही सगळे तुझ्या बाजूला बसले दोन्ही, मी, आम्ही सगळेच मंडळी तुझ्या बरोबर आहोत. आणि तुला मागाशी सांगितले पाच वेळा पाया पडलाय, अजून एकदा पड, त्याची फार गरज आहे तुला. मी मनापासून शुभेच्छा देतो. आई भवानीनं तुला उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य, समाजात काम करण्याची ताकद आई भवानीनं तुला द्यावी अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम.